भगवान राजा परीक्षितला सांगतात, संप्रिय सुरत ब्रह्मन भूतानां भगवान स्वयं इंद्रशार्थे कथम दैत्यात नवदित विषमो व्यथा. ओ ओ ओ सुखदेवजी, भगवंताचे राक्षस सुद्धा भगवंताचे मुलं आहे आणि देवता सुद्धा कोणाचे मुलं आहे? भगवंताचे मुलं आहे. मग भगवंत भक्तांना तारतो आणि राक्षसांना मारतो का? तर शुकाचार्य भगवान सांगतात, देव कोणाला मारत नाही, देव कोणाला तारत नाही. जो जैसी करनी करे वैसे ही फलली, कदली सीप भुजंग मुख एक बुंद तीन गो. हिरण्याक्षाला ज्यावेळेस मारलं त्या वेळापासून हिरण्यकश्यपूच्या अंतकरणामध्ये देवतांविषयी राग होता आणि देवतांना नष्ट करील अशी प्रतिज्ञा करून तो जंगलामध्ये गेला आणि भगवंताचं चिंतन करू लागला. ब्रह्मदेवाची आराधना करू लागले. ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यानंतर ब्रह्मदेवाने हिरण्याक्षाची पत्नी, हिरण्यकश्यपूची पत्नी आहे, तिचं नाव काय आहे? कयादू. काय आहे? हिरण्यकश्यपूच्या पत्नीचं नाव काय आहे? कयादू. आणि याच हिरण्यकश्यपूच्या पोटी जे भक्त जन्माला आले त्यांचं नाव काय आहे? भक्त प्रल्हादजी. कोण आहे? भक्त प्रल्हादजी. भागवतामध्ये नाथ बाबा सांगतायत, राक्षसा माझी विभीषण, दैत्या माझी प्रल्हाद जान, भगवंतासी अनन्य शरण वैष्णवपण तेने त्यासी. हिरण्यकश्यपूने भगवान ब्रह्मदेवाला वर मागून घेतला, मला रात्री मरू नको, दिवसा मरू नको, शस्त्राकून नको, आसराकून नको, 12 महिन्यात कोणत्या महिन्यातून नको, सायंकाळी नको, सकाळी नको, सर्व ब्रह्मदेवाने पूर्ण केलं ना. आता हिरण्यकश्यपू राज्यात आला, त्याला असं वाटलं मी अमर झालो. गावात दौंडी दिली, सांगितलं हे बघा, जो कोणी माझ्या राज्यामध्ये भगवंताचं चिंतन करेल त्याला काय मिळेल? फाशी. पण भगवंताचं गणित असं आहे, ज्याने ही दौंडी दिली त्याच्याच पोटी भगवंताने भक्त प्रल्हादासारखा हरिभक्त जन्माला घातला आणि आपल्या मुलाला गुरुकुलामध्ये टाकलं. त्या गुरुकुलाचे शिक्षक होते शुक्राचार्य. कोण होते? शुकाचार्य वेगळे. आणि शुक्राचार्यांचे दोन मुलं होते. कोणते? शंडा आणि मर्क. शुक्राचार्यांचे दोन मुलं कोण? शंडा आणि मर्क. ते त्यांना राक्षसी विद्येचं ज्ञान द्यायचे ना. हा बाबा नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण
हे
भजमन नारायण नारायण नारायण
भज मन नारायण नारायण नारायण,
ओ भजमन नारायण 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 भज
भज नारायण नारायण नारायण.
हो हो नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
जय हो. नारायण नारायण भजमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण नारायण नारायण.
भजमन नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण.
हो नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
जय हो. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
जय हो नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण भजमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण नारायण नारायण.
जय हो नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
जय हो. नारायण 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 नारायण.
श्रीमन नारायण नारायण. हो, आपला मुलगा गुरुकुलामध्ये काय करतो हे बघण्यासाठी ज्यावेळेस हिरण्यकश्यपू गेला त्यावेळेस मांडीवर बसवलं, हे बाळा सांग ना तुला काय शिकवलं गुरुजीने? काही नाही गुरुजी, या विश्वामध्ये सर्वात श्रेष्ठ काय जर असेल तर भगवंताची भक्ती. नवविधा भक्तीचं वर्णन भक्त प्रल्हादजी आपल्या पित्याला सांगू लागले. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. हे ऐकल्यानंतर हिरण्यकश्यपूला राग आला. हे दुर्वनीत मंदात्मन कुलभेद करा धर्मम, आमच्या वंशाला बट्टा लावायला आलेला आहे तू, आमच्या कुळी नव्हते ऐसे. अरे आपल्या राज्यामध्ये कोणीच देवाचं चिंतन करत नाही, तू भगवंताचं चिंतन करतोय. शंडामर्कांना बोलवलं, का हो मी तुमच्याकडे माझ्या मुलाला शिक्षणासाठी पाठवलं, काय शिक्षण देतात? अहो आम्ही तर खूप चांगलं देतोय, पण हा बाबा कसं काय करतो काही कळत नाहीये.
परत हिरण्यकश्यपू निघून गेल्यानंतर भक्त प्रल्हादाने सगळ्या गोपाळांना, सर्व मुलांना एकत्रित केलं आणि सांगितलं, पोरांनो एकत्रित या, आज आपण असा खेळ खेळू. प्रत्येकाच्या गळ्यामध्ये टाळं दिले, विना घेतला आणि परत भक्त प्रल्हादजीने सुरू केलं, नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
जय हो नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
हो भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण, जय हो नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
भजमन नारायण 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 भजमन नारायण नारायण नारायण.
हिरण्यकश्यपू भक्त प्रल्हादाकडे जातात आणि सांगतात, ए वेड्या, तू कोणाच्या जीवावर, कोण आहे तुझा पाठीवर राखा, कुठे आहे तुझा जगाचा मालक? हे ज्यावेळेस विचारले त्यावेळेस भक्त प्रल्हादजी सांगतात, पिताश्री न केवलम मे भवतस्य राजन सवय बलम बलिनाचा परेशा परे वरे मी स्त्रीजंगमाये ब्रह्मादयो एन वशम प्रणीतः. पिताश्री माझा देव नाही असं ठिकाण दाखवा. न केवलम मे भवतस्य राजन सवे बलम बलिनाचा परेशा परे वरे मी स्त्रीजंगमाये ब्रह्मादयो एन वशम प्रणीतः. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची. हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला विचारलं, या खांबावर? हो, खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभे नारायणे प्रगटला, स्तंभी नारायणे प्रगटला, स्तंभी नारायणे प्रगटला.
खांब्यावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायणे प्रगटला, स्तंभी नारायण प्रगटला, स्तंभी नारायणे प्रगटला.
खांबावरी स्तंभी नारायणे प्रगटला, नारायणे. खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायणे प्रगटला.
खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायणे प्रगटला.
खांबावरी खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायणे प्रगटला.
खांबावरी लात मारिली दुर्जनी खंबी नारायणे प्रगटला.
हिरण्यकश्यपूचं आणि भगवंताचं घनघोर युद्ध सुरू झालं आणि भगवंताने, नरसिंह भगवंताने हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतलंय. हिरण्यकश्यपू हसायला लागला, ओ ओ देवा, तुम्ही मला नाही मारू शकत. का नाही मारू शकत? मी देवाकडून वरदान मागून घेतलंय, मला शस्त्राकडून नको, अस्त्राकडून नको, मी तुला नखाने फाडणार आहे. मला रात्री नको, मला दिवसा नको, मी तुला सायंकाळच्या टायमाला मारणार आहे. मला 12 महिन्यात कोणत्याच महिन्यात मरण नको, मी तुला अधिक मासा म्हणजे धोंड्याच्या महिन्यात मारणार आहे. काळजी करू नको, आता धोंड्याचा महिना चालू आहे, 13वा महिना, तरी तुम्ही मला मारू शकत नाही. ब्रह्मदेवानं निर्माण केलेल्या सृष्टीतल्या कोणत्याही जीवाकडून मला मरण नकोय. नरसिंह भगवंताने सांगितलं, त्या ब्रह्मदेवाला जाऊन विचार, ते पोरगं माझं आहे. <laughs> ब्रह्मदेवाचा जन्म सुद्धा माझ्यापासून झालाय. आणि नरसिंह भगवंताने भक्त प्रल्हादजीच्या समोर हिरण्यकश्यपूला टर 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 फाडलं मार. बोलिये नरसिंह भगवान की बोलिये नरसिंह भगवान की जय, बोलिये नरसिंह भगवान की जय.
जय, की जय, भगवान की जय.
भगवंताचा राग शांत होत नाहीये. भगवंताने अनेक अवतार घेतले, त्यामध्ये सर्वात अकराळ विक्राळ जर अवतार कोणता असेल तर तो फक्त आणि फक्त नरसिंह भगवंताचा आहे. कोणता आहे? नरसिंह भगवंताचा आहे. भक्ताला सर्व सहन होतं देवाला, पण त्याच्या भक्ताला कोणी त्रास दिलेलं सहन होत नाही. भक्त प्रल्हादजीने भगवंताची गोड स्तुती केलेली आहे. मी तुम्हाला त्याही दिवशी सांगितलं, ब्रह्मादयो सुरगणा मुनयोत सिद्धा सत्वैकतानमतयो वचसां प्रवाहे नाराधितं पूर्णगुणार्धुनापि पिपृकिं तुष्ट समे हरी जाते. भक्त प्रल्हादजी सांगू लागले, देवा एका दैत्य कुळामध्ये जन्माला आलेलो मी, पण तुम्ही माझ्यासाठी अवतार घेतलाय. खरं सांगू, भक्त फक्त आणि भगवान परमात्मा फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमाचा, तुमच्या भावनेचा विचार करतायत. काही मागा भक्त प्रल्हादजी. भक्त प्रल्हादजी म्हणतात, काही नको देवा मला, मागण्याची बुद्धी जी माझ्या अंतकरणामध्ये ती माझी बुद्धी काय करून टाका, नष्ट करून टाका. मग काय इच्छा आहे तुमची? काय नाही. तेरे चरण कमल में श्याम लिपट जाऊ रज बन के, नित नित तेरा दर्शन पावू, हर्ष हर्ष के हरि गुण गावू, हो हरि गुण गावू, मेरे नस नस बस जाओ श्याम लिपट जाऊ रज बन के. किती गोडे. श्याम सुंदर से लगन लागी, लगन लागी मोरी लगन लागी, प्रीत पुरानी मन में जागी, हरि आ गई तेरे धाम, लिपट जाऊं रज बन के, तेरे चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के, हो तेरे
चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के,
तेरे चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के,
तेरे चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के,
लिपट जाऊं रज बन के, लिपट जाऊं रज बन के, लिपट
जाऊं रज बन के, लिपट जाऊं रज बन के,
तेरे चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के, तेरे चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के।
जय हो। जय हो। जय हो।
जय हो। ना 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 ना।
जय हो।
जय हो। टाळी टाळी।
जय हो।
जय हो। हरि बोल।
वाह वाह।
में श्याम लिपट जाऊं रज बन के, तेरे चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के, तेरे चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के, चरण कमल में श्याम, लिपट जाऊं रज बन के।
तेरे रज बन।
के.
बोलिए नरसिंह भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. भक्त प्रल्हादजीची कथा आपण इथे समाप्त करणार आहोत. वेळही आपला झालाय.